नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 फेब्रुवारी पाहूयात 20 फेब्रुवारीला राज्यातील हवामान कसं राहील. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पश्चिमी आवर्त आलेला आहे आणि खूप जोरदार आणि वेगवान वारे या उत्तर भारताच्या भागांमध्ये वाहत आहेत. सोबत अरबी समुद्रातून बाष्पसुद्धा पोहोचत आहे आणि त्यामुळे हिमालयीन भागांवरती जोरदार बर्फवृष्टी आणि पाऊस सक्रिय आहे. तसेच उत्तर भारतातील काही ठिकाणी पंजाब हरियाणाचे काही भाग असेल या ठिकाणी येणाऱ्या आज रात्रीत गारपीटसुद्धा होणार आहे. आणि याचा राज्यावरती हवामानावर असा प्रभाव होतोय की हे वेस्टर्न डिस्टर्बन्स जशी ट्रप थोडी पुढे गेल्यानंतर उत्तरेकडचे कोरडे वारे राज्याकडे येणार आहेत आणि दिवसाचं आणि रात्रीचं तापमानसुद्धा आपल्याला कमी होताना पाहायला मिळेल आणि स्वच्छ असा सूर्यप्रकाश बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. पण तुर्तास इकडे सांगली, सातारा, कोल्हापूरच्या एक दुसऱ्या भागामध्ये एकदम हलकंसं ढग दाटलेत. त्यानंतर इकडे यवतमाळ आणि अमरावतीचे काही भाग आहेत एकदम हलकंसं ढगाळलेलं वातावरण तयार झाले. मात्र हे ढग खूप दाट नाहीत आणि त्यामुळे पावसाची कसलीही शक्यता नाही. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही आहे. तापमानात थोडीशी घट होताना पाहायला मिळेल. पहाटेचं तापमान तरी थोडंसं अजून उद्यापासून नाही तर परवापासून पहाटेची थंडी वाढेल. मात्र दिवसाचं तापमानात थोडीशी घट उद्यापासूनच पाहायला मिळेल. मुंबईसह ठाणे, पालघर, त्यानंतर नाशिक, पुणे, साताऱ्याचे काही भाग असेल या ठिकाणी तापमान साधारणतः 30 ते 32 तर काही ठिकाणी 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे गेल्या काही दिवसांच्या तुलनेत ज्या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या काय होतं त्यापेक्षा थोडंसं तापमानात घट आहे. बाकी दक्षिणेकडील कोकणाचा भाग आहे या ठिकाणी अजूनही तापमान थोडंसं जास्तच 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर बऱ्याच ठिकाणी 34 ते 36, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरचे भाग आहेत 34 ते 36, मराठवाड्यातील जवळपास बराचसा भाग आहे 34 ते 36 आणि छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचा भाग आहे त्या ठिकाणी 32 ते 34, जळगावचे भाग आहे जळगाव आणि राहिलेला संपूर्ण विदर्भाचा भाग आहे त्या ठिकाणी 34 ते 36 आणि थोडासा चंद्रपूरचा भाग आहे त्या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. म्हणजेच काय तर हळूहळू दिवसाच्या तापमानात उत्तर महाराष्ट्राकडून घट पाहायला मिळते आणि हळूहळू ही घट मराठवाडा विभागातही पाहायला मिळेल, कोकणाच्या भागातही पाहायला मिळेल आणि दिवसाच्या तापमानानंतर पहाटेची सुद्धा थंडी आपल्याला या ठिकाणी वाढताना पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.